नमस्कार, मी डॉक्टर दिलीप शिंदे, Crossline News मध्ये आपलं स्वागत. आपण कालच नांदेड लोकसभेच्या पोटनिवडणुकीसंदर्भात विश्लेषण केलं होतं आणि या विश्लेषणामध्ये भारतीय जनता पक्षाचा विजय होईल असा एक अंदाज आपण बांधला होता. हा अंदाज जेव्हा आपण बांधतो तो अंदाज असतो एकतर मतदारांसोबत केलेली चर्चा, आजूबाजूला होणाऱ्या चर्चा, झालेलं मतदान आणि कोणकोणत्या भागात कशा पद्धतीनं मतदान झालं त्यावरून हा अंदाज बांधला जातो. आपण दूरचित्रवाहिनी वाहिन्यांवरचे जे अंदाज पाहतो किंवा इतर काही वेगवेगळ्या एजन्सीज असतात त्यांनी जो अंदाज बांधलेला असतो तो अंदाजही ह्याच पद्धतीनं बांधलेला असतो. त्यामुळे आपण जो अंदाज बांधतो आहे तो देखील मतदारांशी चर्चा करून आजूबाजूला होणाऱ्या चर्चा आणि झालेलं मतदान यावरूनच बांधत आहोत. लोकसभेचा अंदाज आपण काल व्यक्त केला. आज आपण ज्या मतदारसंघाबद्दल शहरी भागात प्रचंड उत्सुकता आहे तो आहे नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघ. याचं कारण असं आहे की शिवसेना शिंदे गटाकडून बालाजी कल्याणकर हे रिंगणामध्ये होते आणि काँग्रेसकडून अब्दुल सत्तार हे रिंगणात होते. आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये अपवाद वगळता विधानसभेसाठी मुस्लिम उमेदवार काँग्रेसनं दिलेला नव्हता. अशोकराव चव्हाण असताना देखील त्या काळात मुस्लिम उमेदवार देण्यात आला नव्हता. त्यामुळं आत्ता जी काही उमेदवारी मुस्लिम उमेदवाराला काँग्रेसकडून मिळालेली आहे, आता अभी नहीं तो कभी नहीं अशी एक संधी त्यांच्यासाठी आली होती. तर ह्या संधीचं त्यांनी सोनं केलं आहे का की त्यांना फटका बसू शकतो हे आता उद्या आपल्याला लगेच शनिवारी कळणारच आहे. परंतु जे काही मतदान झालं आहे आणि यापूर्वी झालेल्या निवडणुका यावरून आपण आज अंदाज बांधणार आहोत. आणि हा अंदाज बांधत असताना एक गोष्ट पुन्हा एकदा लक्षात घेतली पाहिजे की ह्या विधानसभा निवडणुकीमध्ये 2019च्या तुलनेत 28,000 मतदारांनी मतदान अधिक प्रमाणामध्ये केलेलं आहे. त्यामुळे ह्या 28,000चा फायदा बालाजी कल्याणकरांना होतो, अब्दुल सत्तारांना होतो की या रिंगणामध्ये असलेल्या ज्यांची चर्चा सध्या बऱ्या प्रमाणात सुरू आहे त्या संगीताताई डक या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या आहेत आणि मिलिंद देशमुख हे अपक्ष उमेदवार होते. खरं तर तिरंगी लढत झालेली म्हणायला हरकत नाही. मिलिंद देशमुख हे चर्चेमध्ये होते, परंतु त्यांचा आवाका या निवडणुकीमध्ये कमी प्रमाणात दिसून आला, कारण त्यांना पक्षाची अधिकृत उमेदवारी नव्हती, ते अपक्ष उमेदवार होते. 2014चा जर थोडासा विचार आपण केला, मतांची आकडेवारी जर बघितली तर 2014ला DP Sawant हे काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले होते. त्यावेळेस जी हिंदू मतांची, आता मी जेव्हा उल्लेख करतो की हिंदू मत, ते हिंदू मत म्हणजे काय काँग्रेसमध्ये हिंदू नाहीत अशातला भाग नाही, भाजपमध्ये हिंदू आहेत, काँग्रेसमध्ये हिंदू आहेत, सगळ्याच पक्षामध्ये हिंदू आहेत. हिंदू मतांचा, हिंदू विचारांचं मत असं आपल्याला म्हणता येईल.
हिंदू विचारांचं जे मत होतं ते 2014च्या निवडणुकीमध्ये विभागल्या गेलं. आत्ता ज्या पद्धतीनं विभागल्या गेलं होतं त्याच पद्धतीनं तेव्हाही विभागल्या गेलं 2014ला. तेव्हा DP Sawant हे काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले होते. तेव्हा आपण जर बघूयात, नजर टाकूयात, एक DP Sawant यांना 40,356 मतं मिळाली होती, ते विजयी झाले होते, फक्त 40,000 मतं. तेव्हा देखील तगडे उमेदवार नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाच्या रिंगणामध्ये होते. त्यापैकी MIMचे एक उमेदवार होते, त्यांना 32,333 मतं मिळाली, जे की काँग्रेसची वोट बँक आहे. मुस्लिम मतं म्हणजे काँग्रेसची वोट बँक आपण सहसा गृहीत धरतो. 32,333 ही MIMची मतं होती. त्याशिवाय सुरेश गायकवाड BSPकडून बसपाकडून उभे होते, त्यांना 20,549 मतं मिळाली. सुनील कदम, डॉक्टर सुनील कदम हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून होते, तेव्हा त्यांना 10,857 मतं मिळाली. म्हणजे जी काँग्रेसची मतं होती त्या मतांची प्रचंड मोठ्या प्रमाणात विभागणी झालेली असतानाही DP Sawant हे 40,356 मतांनी विजयी झाले होते. आता आपण हिंदू विचारांच्या मताचा जर विचार केला किंवा त्या पक्षांचा विचार केला तर सुधाकर पांढरे हे त्यावेळेस रिंगणात होते. त्यावेळेस सुभाष वानखेडे आले गेले आले, त्यांचे आलटीपलटी झाली पक्षामध्ये, पण सुधाकर पांढरे यांना भाजपाची उमेदवारी मिळाली तेव्हा त्यांना 32,754 मतं मिळाली होती. त्याखालोखाल मिलिंद देशमुख जे आता अपक्ष म्हणून रिंगणामध्ये आहेत, ते तेव्हा शिवसेनेकडून रिंगणामध्ये होते, त्यांना 23,103 मतं मिळाली होती. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून दिलीप ठाकूर हे रिंगणामध्ये होते, त्यांना 5,000 मतं मिळाली. अशी एकूण हिंदू विचारांच्या मताची बेरीज जर केली तर एक 60,000चा आकडा त्या ठिकाणी समोर येतो. आणि इकडे जर आपण त्या उलट विचारांच्या मताची जर बेरीज केली तर ती खूप मोठी बेरीज आहे, 40,000, 30, 70, 80, 90, 1 लाख. पण त्या 1 लाख मतांची विभागणी झाल्यामुळं अगदी निसटत्या फरकानं DP Sawant यांचा विजय झाला होता. ही जर आपण पार्श्वभूमी बघितली तर तशीच परिस्थिती आजच्या घडीला आहे. म्हणजे एकूणच मतांची विभागणी मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळं कोण विजयी होणार याची प्रचंड उत्सुकता मतदारांमध्ये आहे. आपण आता अलीकडच्या काळामध्ये थोडं 2019च्या 2019ला आता उलट झालं. 2014च्या मतांच्या जी काही विभागणी झाली त्याच्या उलट 2019मध्ये चित्र आपल्याला पाहायला मिळालं. तेव्हा बालाजी कल्याणकर हे शिवसेनेकडून त्यांना उमेदवारी मिळाली. एक सामान्य कार्यकर्ता, नगरसेवक, ऐनवेळेला कोणाच्याही मदतीला धावून जाणारे, सुखदुःखात धावून जाणारे असे म्हणून बालाजी कल्याणकर यांची चर्चा होती. पण त्यांना विधानसभेची उमेदवारी मिळेल काय हे त्यांच्याही स्वप्नात नव्हतं खरं तर. त्यांना ती उमेदवारी मिळाली आणि त्याचं त्यांनी सोनं केलं. एक लाट आली, त्या लाटेमध्ये त्यांचा विजय झाला. त्यांना तेव्हा 62,864 84 इतकी मतं मिळाली, 62,884 इतकी मतं मिळाली. तेव्हा वंचित फार्मामध्ये होती. वंचितला 26,569 मतं मिळाली. MIM देखील तेव्हाही MIM रिंगणात होती, हे एक लक्षात घ्या. MIMला 41,892 मतं मिळाली, म्हणजे 2014च्या तुलनेत MIMची 10,000ची मतांची वाढ झाली होती. ही जर आपण बेरीज केली तर वंचित आणि MIM यांच्या मतांची बेरीज झाली तर ती जवळपास 63,000 मतांची बेरीज होते आणि इकडे 62,884 मतं ही बालाजी कल्याणकर यांना मिळाली होती. आणि DP Sawant हे काँग्रेसचे उमेदवार रिंगणामध्ये होते, त्यांना 50,778 मतं मिळाली, म्हणजे जवळपास 12,000 कल्याणकर हे तेव्हा विजयी झाले होते. म्हणजे आता बघा, काँग्रेसच्या मतांची विभागणी झाल्यामुळं तेव्हा हिंदू मतांची विभागणी झाली, त्यामुळं काँग्रेसचे उमेदवार DP Sawant विजयी झाले. आणि आता 2019च्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या मतांची मोठ्या प्रमाणात विभागणी झाली, त्याच्यामुळं कल्याणकर यांचा विजय झाला. आता 2024च्या निवडणुकीमध्ये 28,000चं मतदान वाढलेलं आहे, 28,000ंनी. 2019च्या निवडणुकीमध्ये बघितलं तर आपण 1,89,501 इतकं मतदान झालं होतं. आता 2024च्या निवडणुकीमध्ये 2,17,515 इतकं मतदान झालं आहे. 28,000च्या मतांचा फरक आहे. आपण नेहमी म्हणत होतो की जर नांदेड उत्तरमध्ये, नांदेड दक्षिणमध्ये जर हिंदू विचारांचं मतदानाचा टक्का वाढला तर त्याचा फायदा हा हिंदू मतांच्या विचाराच्या उमेदवाराला किंवा त्या पक्षाला होतो. आता 24च्या ह्या 2,17,515 मतांचं विभाजन जर आता आपण केलं तर नेमकं कोण विजयी होईल याचा अंदाज आपल्याला किमान अंदाज बांधता येतो. पण या ठिकाणी देखील हिंदू मतांची, हिंदू विचाराच्या मतांची मोठ्या प्रमाणामध्ये विभागणी होताना आपल्याला दिसून येते. बालाजी कल्याणकर आणि अब्दुल सत्तार हे जर समोरासमोर राहिले असते तर कदाचित बालाजी कल्याणकर हे विजयी झालेत किंवा होतीलच याची शाश्वती किंवा खात्री आपल्याला देता आली असती. परंतु ही निवडणूक पंचरंगी झाली असं म्हणायला हरकत नाही, कारण वंचित बहुजन आघाडी देखील या निवडणुकीच्या रिंगणामध्ये होती. पण वैशिष्ट्य या निवडणुकीचं असं की जसं 2014ला आपण बघितलं MIMनं जवळपास 30,000च्या वर मतं घेतली होती, 2019च्या निवडणुकीमध्ये 40,000च्या वर मतं MIMनं घेतली होती. पण यावेळेस काँग्रेसचे उमेदवार अब्दुल सत्तार हे निवडणुकीच्या रिंगणात असल्यामुळं MIMनं आपला उमेदवार या ठिकाणी दिलेला नाही किंवा याशिवाय कोणत्याही मुस्लिम विचाराच्या पक्षाचा उमेदवार ह्या मतदारसंघामध्ये आपल्याला दिसून येत नाही. त्यामुळं कारण मुस्लिम मतांची विभागणी होऊ नये हाच कदाचित त्यामागचा उद्देश असावा. म्हणून अब्दुल सत्तार यांचं पारडं आज आपल्याला जड दिसत आहे ह्या एका कारणामुळं. दुसऱ्या बाजूला अजून एक कारण असं आहे की संगीता डक ह्या ज्या मागील काही महिन्यांपासून विधानसभेसाठीची तयारी करत होत्या, खरं तर त्यांनी सुरुवातीला अपक्ष म्हणूनच त्यांनी तयारी सुरू केली होती. उमेदवारी मिळेल किंवा न मिळेल पण अपक्ष आपल्याला का होईना निवडणुकीच्या रंगणामध्ये उतरायचं आणि ही विधानसभा ताब्यात घ्यायचं आहे असा एक चंग त्यांनी बांधलेला आपल्याला आढळून येतो. पण शेवटच्या टप्प्यात त्यांना स्वराज्य पक्षाची, छत्रपती संभाजीराजे यांच्या पक्षाची उमेदवारी मिळाली. पण दुसऱ्याच दिवशी त्यांनी लगेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेची उमेदवारी मिळाल्यामुळे ते तिकडे गेल्या आणि त्यांनी हातात मशाल धरली. आता संगीता पाटील डक ह्या देखील शेवटच्या म्हणजे सुरुवातीपासून त्यांनी विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्त्या वाटणे, लोकांच्या संपर्कात जाणे, वेगवेगळ्या कार्यक्रमात सहभागी होणे, वेगवेगळ्या कार्यक्रमांना मदत करणे असे उपक्रम त्यांनी राबवले. म्हणजे लोकांच्या मध्ये राहण्याचा प्रयत्न त्यांनी ह्या मधल्या काळामध्ये केलेला होताच. पण शेवटच्या टप्प्यात खान की बान अशी एक चर्चा झाली. अब्दुल सत्तार काँग्रेसकडून आणि बालाजी कल्याणकर हे शिवसेनेकडून एकनाथ शिंदे यांच्या ह्या दोघांमध्येच लढत होईल असं वाटत असताना संगीता डक यांनी मात्र शेवटच्या टप्प्यामध्ये जोर लावला आणि ग्रामीण भागामध्ये त्यांनी ग्रामीण भाग पिंजून काढला. शहरी भागामधला काही भाग त्यांनी आपल्या बाजूनं वळता करून घेतला. त्यामुळं ही लढाई कल्याणकरांसाठी म्हणावी तेवढी सोपी उरली नाही. पण झालं काय की मतदानाला काही दिवस शिल्लक असताना बटेंगे तो कटेंगे आणि एक है तो सेफ है ह्या ज्या काही जाहिराती म्हणजे अक्षरशः केवळ छुपा प्रचार नाही किंवा चर्चेतून नाही तर अशा पद्धतीच्या जाहिराती छापून वर्तमानपत्रामध्ये आल्यानंतर आणि ह्या केवळ नाही तर राजकीय पक्षांनी ह्या जाहिराती छापून आणल्या, त्याच्यामुळे त्याचा प्रभाव हिंदू विचारांच्या मतावर झाला. आणि जर आपण संगीता पाटील डक यांना मतदान केलं किंवा मिलिंद देशमुख यांना मतदान केलं तर त्याचा फटका बालाजी कल्याणकर यांना बसतो आणि अब्दुल सत्तार निवडून येतात असा एक विचार समोर आला. आणि अशा विचारांची पेरणी मागच्या 2-3 दिवसामध्ये, मतदानाच्या एक 2-3 दिवस अगोदर मोठ्या प्रमाणामध्ये केली गेली. त्यासाठी काही कार्यक्रम देखील आयोजित केले. आपल्या लक्षात आला असेल, जरी उघड उघड तो कार्यक्रम कोणी सांगितला नसेल तरी तो छुप्या पद्धतीचा एक प्रचाराचा प्रकार होता. काही लोकांनी पॉम्पलेट वाटले, काही लोकांनी मेसेजेस सोडले, सोशल मीडियाचा मोठ्या प्रमाणात वापर झाला, म्हणून त्याचा फायदा कदाचित बालाजी कल्याणकर यांना होऊ शकतो. म्हणजे शेवटच्या टप्प्यात संगीता डक यांनी जरी ताकद लावलेली असली मतदान वळवण्याच्या बाबतीमध्ये, तरीही एक जो विचार आहे तो विचार हा बालाजी कल्याणकर यांच्या दिशेने जाताना आपल्याला आढळतो. म्हणून त्या विचाराच्याच बळावर बालाजी कल्याणकर हे तरुण जाऊ शकतात असा एक अंदाज सध्या व्यक्त केला जात आहे. एकूणच संगीताताई डक ह्या किती मतदान घेतात यावरून देखील बालाजी कल्याणकर यांचं भवितव्य ठरणार आहे. आपण जर एक सहज 2,17,515 मतांची विभागणी करण्याचा प्रयत्न केला तर प्रशांत इंगोले हे सध्या वंचित बहुजन आघाडीकडून नांदेड उत्तरमधून रिंगणामध्ये आहेत.
मागच्या 2019च्या निवडणुकीमध्ये वंचितच्या उमेदवाराला 26,569 मिळाली होती. आत्ताही प्रशांत इंगोले हे जर तोच मतांचा टप्पा गाठू शकले साधारणतः 25,000चा, त्याशिवाय संगीताताई डक ह्या जर 30,000चा टप्पा गाठू शकल्या आणि अब्दुल सत्तार यांना 60,000 समजा मुस्लिम विचाराचं मत आणि 10,000 एक काँग्रेस विचारांचं मत असं जर आपण पकडलो तर एक 70,000 मतं त्यांना मिळू शकतात. उरलेल्या मतांपैकी 80 ते 85 हजार मतं ही बालाजी कल्याणकर यांच्या पारड्यामध्ये जर गेली तर ते विजयी होऊ शकतात. या ठिकाणी मिलिंद देशमुख यांचाही मुद्दा महत्त्वाचा आहे, पण ते मला वाटतं की 5-1 हजाराच्या पुढं जाणार नाहीत, कारण शेवटच्या टप्प्यात त्यांच्या विचाराचे त्यांच्यावर प्रेम करणारे जरी लोक असले तरी त्यांनी तोच शेवटी विचार केला की मिलिंद देशमुख हे काही निवडून येणार नाहीत, त्यामुळं आपलं मत वाया न घालता आपण बालाजी कल्याणकर यांना मत देऊयात, काँग्रेसचा उमेदवार या ठिकाणी जिंकून येऊ द्यायचा नाही असा विचार झाल्यामुळं मिलिंद देशमुख यांचं मताधिक्य कमी होण्याची शक्यता आहे. 2014च्या निवडणुकीत त्यांना सेनेकडून साधारणतः 20-23 एक हजार मतं मिळाली होती, पण आता अधिकृत पक्षाची उमेदवारी नसल्यामुळं त्यांची जी काही मताधिक्य आहे ती काही 5,000च्या पुढे जाईल असं मला तरी वाटत नाही. जर त्यांना 5,000 जरी मिळाले तरी 80 ते 85 हजार मतदान हे जर बालाजी कल्याणकर यांच्या पारड्यात पडलं तर ते निश्चितपणे एक 10,000 ते 10,000च्या जवळपास मताधिक्यानं ते निवडून येऊ शकतात. परंतु ग्रामीण भागामध्ये देखील संगीताताई डक ह्या मोठ्या प्रमाणामध्ये चालल्या, शहरी भागामध्ये देखील त्यांनी काही प्रमाणामध्ये मतदान घेतल्याचं चर्चा आहे. याशिवाय मुस्लिम मतदान जे आहे त्यांनी आपल्याकडे वळवलं आहे असं त्यांचे जे काही समर्थक आहेत ते दावा करतात. त्यामुळे त्यांनी जर 40 एक हजाराचा जर मताचा टप्पा गाठला तर बालाजी कल्याणकर यांचं भवितव्य धोक्यात येऊ शकतं. आता अवघे काही तास शिल्लक आहेत, परंतु मला वाटतं की एकूण जी चर्चा सध्या सुरू आहे ह्या चर्चेवरून बालाजी कल्याणकर यांना त्या 28,000 वाढलेल्या मतांचा फायदा होऊ शकतो आणि बटेंगे तो कटेंगे याचा देखील त्यांना लाभ होऊ शकतो. म्हणून बालाजी कल्याणकर तरी आज विजयाच्या दिशेने आहेत असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. अवघ्या काही तासानंतर आपल्याला निकाल हाती येणार आहे, तोपर्यंत वाट बघूयात. हा अंदाज आहे हे लक्षात ठेवा. नमस्कार.